व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे यार, की आपण व्हिडिओ तर बघतोय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, कमेंट करत नाही, शेअर पण करत नाही. तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बेल आयकनवरती पण क्लिक करा यार.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
या चिमुकल्यांना टाटा बाय बाय करत मी आणि माझा मित्र निघालोय पंधेरी गावामध्ये. पंधेरी गाव आमच्यापासून 9 किलोमीटर लांब आहे. पंधेरीमध्ये गेल्यानंतर एक काम आहे छोटंसं, ते मी तुम्हाला सांगेन काय काम आहे ते. बरेच दिवसानंतर आज मोकळा आकाश बघायला मिळतं यार. ऊन पण बरेच दिवस पडला नव्हता. उन्हापासून पावसापासून लोकांचं संरक्षण व्हावं यासाठी गावाबाहेर एक छोटीशी झोपडी बांधण्यात आली आहे. समोर जो डॅम दिसतोय तो तुळशी डॅम आहे आणि तो आमच्या गावापासून 2 किलोमीटर अंतरावरती आहे. बरीच लोक त्याचा बागांसाठी उपयोग करतात. संध्याकाळ झाले मित्रांनो आणि गाई गुरुसुद्धा आपापल्या घराकडे निघालेत. फायनली आमच्या ट्रॅव्हलिंगला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही बाईकच्या आधारे जात आहोत पंधेरीमध्ये. कॅमेऱ्यामध्ये सूर्य एकदम रसगुल्ल्यासारखा दिसतोय, असं वाटतंय जाऊन खावावं, पण काय करणार. इथे खूप रम्य असं वातावरण आहे, खूप सुंदर आहे. नद्या आहेत, डोंगर आहेत आणि प्राणीसुद्धा खूप आहेत. मित्रांनो, आज जवळपास 1 वर्षाने मी ब्लॉग बनवतोय आणि ब्लॉग बनवताना जर काही चूक झाली <laughs> जरा सांभाळून घ्या रे. मित्रांनो, आता आपण वळूया मेन स्टोरी लाईनकडे की आपण इथे कशासाठी आलो आहे, आपण नेमकं इथे येण्याचं कारण काय. मित्रांनो, हा आहे प्राथमिक रुग्णालय पंधेरी आणि ह्याच्या समोरची जी जमीन आहे त्याच्यामध्ये निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून 300 रोपांची लागवड करण्यात आली होती. प्रोजेक्टचं नाव होतं वननेस वन. रोपांची लागवड तर झालेली आहे, पण त्या रोपांचं संगोपन होणं पण तेवढंच गरजेचं आहे, म्हणून त्याच्याभोवती आम्ही कुंपण घालण्याचं काम करत आहोत. प्रत्येकजण भराभर काम करत होता आणि भीती याचीच होती की ऑलरेडी संध्याकाळ झाली आणि अजून उशीर होईल, म्हणून लवकरात लवकर काम कसं होईल याच्याकडे सर्वांचं लक्ष होतं. कामाला थोडा वेळ विश्रांती देऊन आम्ही सर्वांनी चहा घेतला आणि छानपैकी गप्पा मारत बसलो. कालोख पडायला सुरुवात झाली तरीसुद्धा आमचं काम सुरूच आहे. कुंपण घालून झालेली आहे. संध्याकाळी आल्यानंतर जेवढी सुंदर ती घरं समोरची दिसत होती तेवढीच रात्री काळोख झाल्यानंतर दिसत होती. शेवटी आमचं काम संपवून 7:45च्या दरम्यान आम्ही आमच्या घराकडे निघालो.
थोड्याच दिवसात गणपती बाप्पाचं आगमन सुद्धा होणार आहे, तर इथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवल्या जात आहेत. या पुलावरून जाताना एकदम ACची फिलिंग आली होती, एकदम छान छान गारगार वाटत होतं. आज दिवसभर ऊन पडला होता, वाटलं नव्हतं की पाऊस येईल, पण अचानक पाऊस आला आणि शेवटी गाडी थांबवून आम्हाला रेनकोट घालावा लागला. पावसात भिजून गाडीची लाईट पण थरथरत होती. रस्त्यामधली काही गावं पार करत करत आम्ही आमच्या गावाकडे निघालो. काही वेळ ट्रॅव्हल केल्यानंतर आम्ही आमच्या गावाबाहेर पोचलो. गाईज, आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून मलासुद्धा ताकद भेटेल, मी सुद्धा नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन.